नमस्कार सर्व प्रेक्ष- प्रेक्षकांना व सरांना पण. आता मी निलेश गणपत क्षीरसागर, मुक्काम पोस्ट तरोडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर इथून बोलतोय. माझा डाळिंबाविषयीचा प्रश्न आहे सरांना. तर माझी बाग धरलेली आहे, समजा आता मी आठ मार्चला पाणी दिलेलं आहे, तर पहिल्या महिन्याचं मला आहे ना स्प्रे शेड्यूल व ड्रीप शेड्यूल सरांनी सांगितलं तर सर्वांच्या उपयोगीचे येईल आणि मला पण फायद्याचं ठरेल असं मला वाटतं. हा प्रश्न आहे माझा.
Okay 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 आता तुम्ही आठ मार्चला पाणी दिलेलं आहे.
हो हो.
एकतर सगळ्यात पहिली गोष्ट सांगेल, मार्च नंतर आपल्याकडे टेम्परेचर वाढलेलं आहे आणि जर तुमचं पाणी कमी पडलं तर तुमची निघणारी कळी ही आखूड निघणार आहे, म्हणून तुम्हाला पाणी जास्त द्यावं लागणार आहे.
हो. हो.
थोडेसे शूट निघाले तर ते शूट तुम्हाला काढावे लागतील.
हो.
ठीक आहे. तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे का?
अ, सर मी ट्रेनिंग नाही केलेलं अजून. तुमचे दोन वेळेस कुकाण्याला जो कार्यक्रम झालेला होता साई श्रद्धा मंगल कार्यालयामध्ये, ते केलेलं होतं, पण ट्रेनिंग वगैरे नाही केलेलं मी ते.
ओके. नाही नाही, ट्रेनिंग करा आणि त्या ट्रेनिंगमध्ये सगळ्याच गोष्टी ऑलरेडी दिलेल्या ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये पण. ठीक आहे.
हो.
आता जे काही एक महिन्याचं तुम्ही शेड्यूल मला मागितलेलं आहे, तर पाण्याचं सगळ्यात पहिलं मी सांगितलं, पाणी कमी होऊ देऊ नका, टेम्परेचर वाढलेलं आहे, कळी आखूड निघेल आणि आखूड कळी कळी जी आहे ती कधीच तुम्हाला मोठं फळ देत नसते.
हो. हो.
दोन नंबरला आता फवारणी जर तुम्हाला करायची असेल तर अन्नद्रव्यांची फवारणी करा, कारण कळी चांगली लांब निघण्यासाठी अन्नद्रव्य पाहिजे असतात. आणि कोणतीच फवारणी आता दुपारी करू नका, सगळ्या फवारण्या सकाळी लवकर करा, साधारणतः सहा वाजता चालू करा, नऊ वाजेपर्यंत संपवा, किंवा मग दुपारी जर करायचे असेल तर चार वाजता चालू करा आणि सात वाजता संपवा.
हो.
अशा पद्धतीने तुम्हाला आता फवारणी करणं गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये.
हो.
मग आता जो विसावा दिवस आहे तर विसाव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. कौसामॅक्स एका लिटर पाण्याला दोन एम एल तुम्ही घ्या.
हो.
त्याच्यानंतर पंचवीसावा जो दिवस आहे तिथे बोराटेक यमो नावाचं प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये अमायनो ऍसिड, नायट्रोजन, बोरॉन आणि मॉलिब्डेनम हे चार घटक एकत्र असलेले हे प्रोडक्ट आहे. हे तुम्हाला सव्वा मिली प्रति लिटर पाणी घ्यायचं आहे.
हो.
त्याच्यानंतर तिसाव्या दिवशी तुम्हाला घ्यायचं आहे एकोणपन्नास बत्तीस, झिरो एकोणपन्नास बत्तीस, ते पाच ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये डिलाइट ॲग्रोचं डे डेलिग्रो नावाचं प्रोडक्ट मिळेल, ते अर्धा मिलीनी घ्यायचं आहे. पुन्हा पस्तीसाव्या दिवशी तुम्ही कौसामॅकची फवारणी घ्यायची आहे, ज्याच्यामधनं कॅल्शियम पण मिळेल, बोरॉन पण मिळेल, मॅग्नेशियम आणि झिंक मिळेल सिलिकॉन बरोबर.
हो.
आणि चाळीसाव्या दिवशी तुम्हाला पुन्हा फवारणी घ्यायची आहे झिरो एकोणपन्नास बत्तीस आणि डेली ग्रो. याच्यामध्ये तुमची सेटिंग कंप्लीट व्हायला पाहिजे. मग थ्रिप्स येणार आहे, थ्रिप्स तुम्हाला कंट्रोल ठेवायचा आहे. जर वातावरण बिघडलं तर बॅक्टेरियल ब्लाइट येणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला शेड्यूल चालू ठेवायचा आहे. पण कळी चांगली निघण्यासाठी, कळी लांब होण्यासाठी, सेटिंग होण्यासाठी या ज्या फवारण्या मी सांगितलेल्या आहेत या फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या सगळ्या न्यूट्रिएंटच्या फवारण्या आहेत. मग आता ड्रीप मधून घ्यायचं आहे.
हो.
जे काही पहिलं पाणी आपण देतो तो पहिल्या पाण्यामध्ये आपल्याला मुळांच्या वाढीसाठी आणि जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम वाढले पाहिजे यासाठी प्रोडक्ट द्यायचा आहे. मग आता मुळांच्या वाढीसाठी आपण रिस्टार्टर देतो. रिस्टार्टर तीन ग्रॅम प्रति झाड आपल्याला कॅल्क्युलेट करून घ्यायचं आहे, त्या वॉलमध्ये किती झाडं आहेत त्या हिशोबाने, आणि त्याच्याबरोबर मिक्स करायचं आहे तुम्हाला डॉक्टर ग्रोथ दोन ग्रॅम प्रति झाड. डॉक्टर ग्रोथ मध्ये सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, तर हे दोन्ही एकत्र करायचं आहे आणि ड्रीप वॉटर सोडायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी द्या फक्त, आणि त्यानंतर तुम्हाला झिरो साठ वीस द्यायचं आहे दहा ग्रॅम प्रति झाड. मोठं झाड असेल तर पंधरा ग्रॅम प्रति झाड घ्या आणि त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करून ते पहिल्या पाण्याबरोबर द्या. त्याच्यानंतर सातव्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे दहा लिटर. तुम्ही अवेना न्यूट्रिमिक्स तर केलेलं आहे ना?
अ, नाही सर, नाही केलेलं ते. मी तुमच्या व्हिडिओमध्ये पण म्हणजे
करावं लागेल, नाही करावं लागेल तुम्हाला अवेना न्यूट्रिमिक्स. आणि अवेना न्यूट्रिमिक्स तुम्हाला सातव्या दिवशी दहा लिटर द्यायचं आहे. त्याच्यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे ड्रीप कॅल, ज्याच्यामध्ये चाळीस टक्के तुमचं ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम आहे, तर ते द्यायचं आहे तुम्हाला दोन किलो प्रति एकर. त्याच्याबरोबर अर्धा किलो बोरॉन तुम्हाला द्यायचं आहे. तर एवढं जर तुम्ही दिलं तर जी काही सेटिंगसाठीचे अन्नद्रव्य पाहिजे असतात, आणि तिथून पुढे अवेना न्यूट्रिमिक्स जे आहे हे तुम्हाला प्रत्येक आठवड्याला द्यायचं आहे आणि झिरो साठ वीस आठवड्याला तुम्हाला कंटिन्युअस चालू ठेवायचं आहे. अशा पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन करा आणि मग तुम्हाला सगळे अन्नद्रव्य त्याला मिळतील आणि कळी एकदम स्ट्रॉंग निघेल आणि सेटिंग तुम्हाला चांगली राहील, मधमाशी पण प्लॉटमध्ये चांगली राहील.
अ, सर आता जे पाणी व्यवस्थापन सांगितलं तुम्ही, तर माझ्या बागेमध्ये बारा तेरा झाडं मागच्या वर्षी तेलाची होती. चार वर्षाची बाग आहे माझी. तर आपण जर सिटिंगसाठी फ्लडचं पाणी दिलं तर चालेल का?
नाही चालणार ना. सेटिंगसाठी फ्लडचं पाणी जर तुम्ही दिलं तर तेलकट तुमच्या बागेत वाढणार आहे, कारण उष्ण आणि दमट वातावरण इथं आता तयार होणार आहे. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट एक करायची आहे आपल्याला की ज्यावेळेस तुम्ही फ्लडचं पाणी देता आणि द्यायची गरज आहे तर त्यावेळेस फक्त तुम्ही एक दिवस आधी मायक्रोशिल्ड किंवा हुआसान जे तुमच्या मार्केटला मिळेल ते तुम्हाला घ्यायचं आणि त्याची फवारणी घेतली म्हणजे जर तेलकट तुमच्या बागेत असेल तर त्याच्या संपर्कानंतर तो कंट्रोल होईल.
हो हो. हो. हो.
हो हो चालेल. आणि ड्रिपचं ड्रिपने मग किती वेळ पाणी द्यायला पाहिजे या टेम्परेचरमध्ये?
ठीक आहे. नाही, किती वेळ पाणी द्यायचं त्याच्यात जे पाण्याचे पाच सूत्र आहेत ना, मी आता तुम्ही ट्रेनिंग केलेलं नाहीये आणि ते मोठा विषय आहे, कारण त्याच्यावरती बोलायला मला ट्रेनिंग मध्ये तीन तीन तास लागतात.
हो.
तर ते एकदा चांगलं समजून घ्या.
हो हो.
ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये आपलं पूर्ण डिटेलमध्ये तो व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा, जेणेकरून प्रत्येकाच्या जमिनीनुसार, प्रत्येकाच्या पिकाच्या अवस्थेनुसार, पिकाची किती वर्षाचं पीक आहे त्यानुसार त्याची कॅनोपी किती मोठी आहे, कोणत्या महिन्यामध्ये पाणी द्यायचं आहे, किती ड्रिपरने पाणी द्यायचं आहे, किती लिटरच्या ड्रिपरने पाणी द्यायचं आहे, हे सगळे पॅरामीटर राहतात त्याच्यामध्ये आणि मग आपण डिसिजन घेऊ शकतो की आपल्याला पाणी किती द्यायचं आहे ते.
हां. ओके चालेल.
ठीक आहे,
हो ओके सर, धन्यवाद.
ठीक आहे. Thank you, thank you. तुम्ही समाधानी आहात ना? जे काही तुमचा प्रश्न होता त्याचं उत्तर मी दिलं.
हो हो नक्की नक्कीच सर, समाधानी आहे. ओके.
ठीक आहे, ठीक आहे निलेशजी, thank you, thank you so much.
Thank you.